नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील, परत काही कालवडी गायी आल्या असतील तर त्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला दर रविवारी सांगोला येथील बैल बाजार आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि आपण आता 2 ते 3 दिवस पिलीव येथे यात्रा चालू आहे, तिथं बैल बाजार आहे, तेथील पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून हा बाजार पाहताय एक कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया बैलाच्या असतील खोंडांच्या या व्हिडिओच्या माध्यमातून किमती जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार. गाव
काळमोडे. काळमोडे.
काळमाडे, बरोबर. कसा आहे दाताला? दाताला चौसा आहे. काय काय शिकवलं याला?
काय दुई काय पळतोय दोन्ही साईडनं.
दोन्ही साईडनं पळतोय.
दोन्ही साईडनं पळतोय.
कुठं कुठं पळवलाय?
आपले गाव गाव यात्रेतनं.
कुठल्या?
येवलवाडी, तांबू, वाटेगाव, बहे,
बहे, सुरुल, वजारड.
वजारडे, तांबव्यात पळवलाय.
काशीगाव.
नंबरात कुठं आलाय का?
नंबर नाही अजून बसले.
गटपास तर गटपास झालाय.
गटपास झालाय.
काय नाव ठेवलं याचं? बबन. 4 दात आहे काय? काय सांगताय?
काय सांगितलं 75,000 रुपये.
75,000. दोन्ही खांदे पळतोय. बघू शकताय मित्रांनो, शर्यतीतला बैल आहे, गटपास आहे आतापर्यंत, दोन्ही खांदे पळतोय. 75,000 सांगताय काय? फायनल म्हणलं तर किती द्यायचा?
60-65 पर्यंत द्यायचा.
60-65 पर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
या की 8806 45 13 29.
8806 45 13 29.
45 13 29.
ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. गाव मंगळवेढा, तालुका नंदूर.
मंगळवेढा, तालुका नंदूर. किती महिन्याचा आहे?
10 महिन्याचा.
10 महिन्याचं. खिल्लारमध्ये कुठलं येतं?
कोसा खिल्लार आहे.
कोसा खिल्लार. बघू शकताय, 10 महिन्याचा खोंड आहे, कोसा खिल्लार आहे. काय शिकवलंय?
हा.
काय शिकवलंय? अजून काय शिकवलं नाही. बरं बरं. काय किंमत सांगताय?
किंमत 60,000.
60,000. द्यायचं म्हणलं तर किती द्यायचं?
कमी जास्त करून काय.
सांगा, द्यायचं सांगा किती द्यायचं?
50ला.
50ला शेंडी लावून द्यायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
9975.
9975 69 86 41.
69. 86 41. 41.
नमस्कार भैया,
नमस्कार.
कुठलं गाव? अकोलगाव. बरं बरं. कसा आहे दाताला?
दाताला दोसा आहे. काय शिकवलंय? काय नाही शिकवलं अजून. बर बर. कोशामध्ये येतंय काय? कोसा खिलार. काय सांगताय?
90,000.
90,000. हे बी कोसा खिलारच आहे. हे दाताला कसा आहे? चौसा आहे. ह्याला काय शिकवलंय? काय सांगताय याचं? 90. ही किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
वर्षाचा.
वर्षाचं. ह्याचं काय सांगताय?
75.
75,000. मोबाईल नंबर सांगा की.
74 98 07 23 60.
74 98 07 23 60.
7 23 60. 60.
कसा आहे मामा दाताला?
दोन
दोन दाती. तुमच्याकडचा आहे काय? गाव कुठलं?
शिवना.
शिवण. सांगोला.
सांग
दोन दाती आहे काय?
हा.
काय शिकवलंय?
नाही शिकवलं.
अजून काय शिकवलं नाही. काय सांगताय याचं?
तेच 32,000.
32. कितीला मागते ती?
मागते 24ला.
24,000ला मागते ती काय? किती म्हणताय मग तुम्ही?
आम्ही 27 म्हणतो.
फायनल 27,000 रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे?
होय.
सांगा की.
90 96 18 77 75.
90 96 18 77 75. बघू शकताय मित्रांनो, 24,000ला मागते ती, मामा 27,000 म्हणते. तर
हां.
नमस्कार. कुठलं गाव?
डाळिंब.
डाळिंब. कुठं आलं?
उमरगा तालुका.
उमरगा तालुका. बरोबर. कसं आहे दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात. कोसामध्ये येत आहे काय?
हा, कोशामध्ये.
बरं बरं. काय शिकवलं याला?
ह्याला आपलं शेतीतलं धावताला. शेतीत.
अवताल चालू आहे, मी शिकवलेला आहे म्हणायचं.
हा, अवताला सर. हा, शिकवलं.
बघू शकताय मित्रांनो, दोन दाती आहे, शेतीतल्या कामाला चालू आहे. बरं, काय सांगताय याचं?
त्यांचे 90.
90. द्यायचं म्हणलं तर
द्यायचं म्हणतर 80ला सोडायचं.
80ला सोडायचं.
हां.
80,000ला सोडायचं आहे. बघू शकताय, मोठ्या मापाचा एकदम. मोबाईल नंबर सांगा की.
70 83 69 51 89.
70 83 69 51 89.
काय बोल.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव मांजरी.
मांजरी. सांगोल्यातलंच आहे काय?
सांगू लागलो.
बरं बरं. कसं आहे दाताला?
साडेतीन.
चार दाती.
साडे.
साय दाती आहे काय? बरं बरं. कशा या कामाला चालू आहे?
शेती काम.
शेती काम सगळ्याला अवताला ही शेतीतले सगळे कामं जमते ती. बघू शकताय मित्रांनो, शिकवलेलं आहे, शेती कामाला चालू आहे. काय सांगताय मामा याचं किंमत? किंमत काय सांगताय?
किंमत त्याची 40,000.
40,000 रुपये. कितीला द्यायचा मग फायनल?
सांगितलं फायनल.
फायनल 40ला द्यायचा का?
तेवढा तेवढा आता द्यायचं.
40 आलं तर द्यायचं आहे म्हणते ती मित्रांनो. हात नाही जाय काय? कोसा खिलार येते काय ही?
खिलारी.
कोसा खिलारी.
खिलारी.
बरोबर. किती वय वय आहे याचं? किती महिन्याचा आहे
कन्नड नहीं है, मराठी नहीं बोल रहा हूँ.
हे? वय कितना है इसका?
वैसा 1.5 वर्ष.
1.5 वर्ष. किंमत काय सांगता?
किंमत 25, 25,000.
हा, 50,000.
50,000.
50,000 किंमत सांगितली मित्रांनो. कन्नड बोलते ती, कर्नाटकातून आली ती, त्यांना मराठी येत नाही. 50,000 किंमत सांगितली. कसं आहे मामा दाताला?
चौसा चौस.
दाताला चौसा आहे. गाव कुठलं?
बलवडी.
बलवडी.
बलवडी बलवडी.
बलवडी चौसा आहे मित्रांनो. कोशामध्ये येत आहे काय?
चौशे.
कोसा खिल्लार आहे. काय शिकवलं याला?
अवतार चालू आहे सगळं.
आवताला शेतीतल्या कामाला सगळ्या चालू आहे. काय सांगता याचं?
ते सांगतो 6-65 हजार.
65,000. आणि फायनल म्हणलं तर काय द्यायचं?
50च्या आसपास दे.
50च्या आसपास. ती तुमच्याकडलंच आहे?
ती बी आपल्याकडे.
मग ही जोडच आहे काय?
जोड
बरोबर. ती कसं आहे दाताला?
ती साईडाचे.
साय दाती. त्याचं कसं?
त्याचं 60,000 रुपये.
60,000. आणि जोड कितीला द्यायची?
जोड 1 लाखावर काय आलं तर ते.
लाखावरनं जोड द्यायची. बघू शकताय मित्रांनो, शेतीतल्या कामाला चालू आहे ती. बडाव बैल आहे ती, लाखाच्या वरनं द्यायची ती. मोबाईल नंबर माहीत आहे?
70 38 59 27 15.
70 38 59 27 15. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? दाताला चौसा आहे. गाव कुठलं? हालदैवडी. बरं बरं. कशा आहे कामाला चालू आहे आता? सगळ्या शेती कामाला चालू आहे. जोड आणली आहे का? ही एकच आणले. बरोबर. ही दिलाय का? कसा दिलाय? 41,000 बैल दिलाय मित्रांनो. बघू शकताय, शेतीतल्या सगळ्या कामाला चालू आहे. मामा कितीला घेतला ही? कितीला घेतला? 35,000 रुपयाला. दाताला कसा आहे? 6 दात. गाव कुठलं? कुठलं? मस्साजोग, बीड जिल्हा. बरोबर. ह्याला काय शिकवलेलं आहे का?
हा, शिकवलेला सगळ्या कामाला.
शेतीतल्या कामाला चालू आहे.
तिथल्या कामाला चालू.
शेतीतल्या कामाला चालू आहे मित्रांनो. बघू शकता. कसा घेतला ही? 35,000 रुपयाला घेतलेला आहे. मामा कसा घेतला? कसा घेतला?
40ला.
40ला. कुठलं येते खिल्लारमध्ये?
जवारमध्ये.
जवारमध्ये. गाव कुठलं तुमचं?
गाव समडोळी.
कुठलं?
समडोळी करा.
बरं बरं. दाताला कसा आहे?
दुसरा.
दाताला दुसरा आहे. काय शिकवलं आहे ह्याला?
ते सांगा मग तुम्ही शिकलो.
काय शिकवलं नाही? काय शिकवलं नाही? बरोबर.
आणि होडून.
ती कसा घेतला पलीकडला?
55.
55,000ला. ही कसा आहे दाताला? दाताला दुसरा आहे मित्रांनो. 55,000 रुपयाला ही घेतलेला आहे. बघू शकताय.
ते म्हणा ते गुलाल ठेवू.
कसा घेतला ही?
55ला.
55ला. दाताला? दाताला आदत आहे. 55ला घेतलाय. खिल्लारमध्ये कुठला येतोय? होय होय.
गेले बारी बसली.
खिल्लारमध्ये कुठला येतोय? खिल्लारमध्ये कुठला येतोय?
म्हैसूर आहे.
मैसुरी. गाव कुठलं?
सांगली.
सांगली. ठीक आहे. कशी आहे ती दाताला? हा, दाताला जुळली ती काय? बरोबर. शेती या कामाला चालू आहे ती काय? गाव कुठलं?
बीड.
बीड. बघू शकताय मित्रांनो, जोड शेती या कामाला चालू आहे. काय सांगता जोडीचं?
मालक सांगा.
किती? 85,000. शेती या सगळ्या कामाला चालू आहे ती. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची बैल आहे ती. शेती या कामाला चालू आहे ती. 85,000 किंमत सांगली. मोबाईल नंबर सांगा की. 73 87 81 66 55. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हणजे बैलांच्या खोंडांच्या कशाच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील एक कमेंट नक्की करा. त्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट करा, म्हणजे आपला व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतोय हे आपल्याला समजेल. कोणत्या भागातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा. आणि अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण म्हणजे प्रत्येक रविवारी सांगोला येथील बैल बाजार आणि व दुसरीकडचं पण म्हणजे यात्रा ही कुठं असली तर आपण ते पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता पिलीवची यात्रा चालू आहे, तिथलं पण आपण 3-4 दिवस व्हिडिओ टाकणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.